मनापासून आभार. आणि आता सर्वांच्या अनुमतीने आपण वैयक्तिक पारितोषिक देण्यास सुरुवात करतोय. जे दोन संघ आहेत त्यांनी समोर या, आमच्या व्यासपीठाच्या समोर, ज्या अंतिम फेरीमध्ये खेळताना आपल्याला पाहायला मिळालंय, त्यांनी सर्वांनी व्यासपीठाच्या समोर यायचं आहे. आणि इथे चुकून का कोणाचा सन्मान राहिला असेल तर आम्ही खरोखरच मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. आणि वैयक्तिक पारितोषिक देण्यास आता आपण सुरुवात करूयात का? चला. संदेश शेळके जे खऱ्या अर्थानं नुकतेच महावितरण या दलामध्ये कार्यरत झालेले आहेत, आपल्या असोसिएशनसाठी मोठी बातमी आहे आणि एक मोठी बाब आहे. संदेश या, संदेश भाऊ, आपला शुभ सन्मान केला जाणार आहे. मित्रांनो, असे हिरे चमकतच असतात आणि त्यांचा आपण विठ्ठल यमकर साहेबांना विनंती करतो, आपल्या उपस्थितीमध्ये त्यांचा शुभ सन्मान केला जाणार आहे. खऱ्या अर्थानं संदेशांची मेहनत सातत्यानं आपण जवळून पाहत होतो कळंबोळीच्या त्या क्रीडांगणावरती आणि तिकडे सुद्धा कॉलनी क्रिकेट चांगलं खेळतो आणि आज आपल्या साईनाथ टीमसाठी तो खेळण्यासाठी इकडे आला. त्यांचा शुभ सन्मान या व्यासपीठावरती केले जाते. हरिभक्त पारायण सुद्धा आहेत, पेटीवादक आहेत आणि त्यांचा शुभ सन्मान केला जातो. यास मनापासून धन्यवाद. आता आपण वैयक्तिक पारितोषिक देण्यासाठी मी प्रथमतः विनंती करतोय, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक हे नामांकन देण्यासाठी विनंती करतोय सुनील खरात. सुनील खरात साहेब या, आपल्या उपस्थितीमध्ये बेस्ट फिल्डर हे नामांकन आपण देणार आहोत. सुनील खरात साहेब या, कुठे आहेत? सुनील खरात साहेब आलेले आहेत. आणि या स्पर्धेतील उत्कृष्ट क्षेत्ररक्षक कोणी नाव सुचवेल का मित्रांनो? फिल्डर बोललं की त्याची टीम हारो किंवा जिंको हा विषय बाजूला राहतो आणि जो खऱ्या अर्थानं अप्रतिम झेल पकडतो त्याला आपण उत्कृष्ट क्षेत्ररक्षकाचं नामांकन देतो. आणि या स्पर्धेतील उत्कृष्ट क्षेत्ररक्षक आहे ज्याने एका हातामध्ये कॅच पकडला. संघाचं नाव आहे खुनलापूर आणि खेळाडूचं नाव आहे गणेश गावडे. तो कॅच तुम्हाला आठवला असेल, इकडे दुसऱ्या अटेम्पला तो कॅच पकडला, धावत धावत हा खेळाडू आला आणि त्याने जो कॅच पकडला तो अप्रतिम होता. गणेश गावडे या खुनलापूर. त्या नसतील तर त्यांच्या टीमचे कोणी सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत का? मित्र वगैरे? खुनलापूर गणेश गावडे, चला या, त्याचे भाऊ आहेत अर्जुन, आता त्यांचा सन्मान स्वीकारतात. आता बेस्ट बॉलर हे नामांकन देण्यासाठी मी मान्यवरांना विनंती करतोय.
त्यांनीच आम्हाला उत्कृष्ट गोलंदाजाचं नामांकन दिलेल्या सुनील खरात साहेबांना विनंती करतोय. उत्कृष्ट गोलंदाज ज्यांनी गोलंदाजी करत असताना बॅट्समनला मोठ्या फटक्यांपासून थांबवलं आणि तेच ठरलेले आहेत या स्पर्धेतील उत्कृष्ट गोलंदाज. 3 विकेट्स आणि खेळाडूचं नाव आहे. या रँकिंगमध्ये खेळाडू होते पहा, त्यांचे सुद्धा नावं पोचवतोय. पहिल्या नंबरवरती इथे जर का आपण पाहिलं तर सोन्या, त्यानंतर जर का आपण पाहिलं तर किरण आपल्याला पाहायला मिळालं आणि किरण अय्यर ठरलेले आहेत या स्पर्धेतील उत्कृष्ट गोलंदाज. उत्कृष्ट गोलंदाज किरण अय्यर, वाघापूर या टीमचा खेळाडू. Well played, good bowling. Bhaguji Kale साहेबांना विनंती करतोय, आपल्या उपस्थितीमध्ये उत्कृष्ट फलंदाजाचं नामांकन आपण देणार आहोत. भागुजी काळे या. आपण खऱ्या अर्थानं पुरस्कृत केलेल्या बेस्ट बॅटर हा किताब आणि आता उत्कृष्ट फलंदाजाचा मानकरी ठरतोय. आज दिवसभरात या खेळाडूने स्पर्धा गाजवली. मला मगाशीच ऐकायला मिळालं की हा खेळाडू गावावरून या स्पर्धेमध्ये खेळण्यासाठी दाखल झाला आणि त्याच्या धावा होत्या 64. गावाचं नाव आहे रामेल, खेळाडूचं नाव आहे आनंद बोडके ठरलाय. आनंद झोरे ठरलेले आहेत, आनंद झोरे ठरलेले आहेत या स्पर्धेतील उत्कृष्ट फलंदाज. जोरदार टाळ्या होऊन द्या मित्रांनो. Leather ball cricket, tennis ball cricket आणि रबर बॉल क्रिकेट सुद्धा चांगले खेळतात. वेल प्लेड आनंद. या दोन विषय या स्पर्धेविषयी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं आहे. कसं वाटतंय, काय एन्जॉय केलं, गावावरून स्पर्धा खेळण्यासाठी येतो आणि आज आपल्या परफॉर्मन्स आणि टीम बद्दल काय बोलशील?
नाही, तसं म्हटलं तर मी अगोदरच एक आठवड्यापासून आमचं प्लॅनिंग चालू होतं की सह्याद्री चॅम्पियन्स ट्रॉफी कधी होणार आहे. मी सुरेश दादांना पण मेसेज टाकला होता की लॉट कधी, म्हणजे मला खूप उत्सुकता होती की कधी होणार चॅम्पियन्स ट्रॉफी. आणि माझं एक स्वप्न होतं की पहिल्या वर्षी आणि पहिल्या वर्षी माझा संघ अंतिम फेरीमध्ये पोहोचला पाहिजे, हे माझं स्वप्न होतं आणि ते पूर्ण झाले. आणि असा प्लॅटफॉर्म तयार केला, त्यांचे बी आभार मानतो आणि असंच चालू राहू दे.
सध्या वय काय, कितवीमध्ये शिकताय आणि क्रिकेट मागे कोणाचा हात आहे तुमच्या डोक्यावरती?
सध्या तर माझं वय 16 रनिंग आहे, 16, आणि मी आता 11वीला आहे. नाही, घरच्यांचा थोडाफार सपोर्ट आहे, पण मेहनत घेतो आणि करत राहतो.
आवर्जून हे नाव लक्षात ठेवा मित्रांनो, आनंदा झोरे, वय वर्ष 16, 11 मध्ये शिकतोय, परंतु काय खेळ दाखवला जबरदस्त. या स्पर्धेतील बेस्ट बॅटर हा नामांकन देऊन त्यांना सन्मानित केलं आपण. त्यानंतर आता मॅन ऑफ the series ज्यांनी खऱ्या अर्थानं बॅटिंग, बॉलिंग, फिल्डिंग मध्ये तिन्ही फॉर्मॅटमध्ये चांगला खेळ दाखवला आणि मॅन ऑफ the series हे नामांकन देण्यासाठी विनंती करतोय सुरेश जोरे सरकार. सुरेश जोरे सरकार या आपल्या उपस्थितीमध्ये मॅन ऑफ the series हे नामांकन त्या खेळाडूला देणार आहोत. एनी गेसेस, कोणी नाव सुचवेल का? हा, 50-50 हा लकी आकडा आहे. खेळाडूचं नाव आहे, गावाचं नाव आहे वाघापूर, खेळाडूचं नाव आहे सोन्या ठरलंय. 77 धावा आणि 4 विकेट या स्पर्धेमध्ये त्याने मिळवल्या आणि या स्पर्धेचा राजा, या स्पर्धेचा बादशाह, शहेनशहा सोन्या ठरलाय. सह्याद्री चॅम्पियन ट्रॉफीचा मॅन ऑफ the series सोन्या. या स्पर्धेविषयी दोन शब्द आणि आपल्या खेळाविषयी, संघाबद्दल दोन शब्द.
संघ तर आता आमचा चांगलाच झाला आहे. मला दोन प्लेअर अजून चांगले लागले, त्यांच्यामुळे पण मी अजून कॉन्फिडन्समध्ये गेलो की हां, जरी एखादी माझा जो पार्टनर आहे जय, तो जरी विकेट गेला की दुसरा एक भेटला आहे विजय आगरे, तो पण चांगलाच खेळाडू आहे की त्याच्यावरती पूर्ण विश्वास आहे आणि इथून पुढे तो चांगला खेळेल आणि टीमसाठी पण चांगलाच करेल.
मी माहिती ऐकले की गावाला खऱ्या अर्थानं विकेटचा जो खर्च आहे, क्रीडांगणाचा जो खर्च आहे तो आपण उचलता आणि युवा खेळाडूंना खेळण्याची संधी देत आहे, खरं आहे का?
खरं आहे, खरं आहे, खरं आहे, हे खरं आहे. आमच्या गावाला पण म्हणजे सगळं जे ग्राउंडचं काय पिचिंग वगैरे असतं ते माझं मी करतो आणि बारक्या पोरांना मी पहिल्यांदा सगळ्यात म्हणजे कुठेही असू दे, कुठेही टुर्नामेंट असू दे, अंडर 19, त्यावेळेस मी सगळ्या पोरांना मी स्वतः घेऊन जातो, त्यांच्यासोबत असतो दिवसभर आणि त्यांना भरपूर प्रोत्साहन करतो आणि ते पण मला खुश करतात.
विश ऑल the best. पुढील वाटचालीसाठी भरपूर साऱ्या शुभेच्छा. आता या स्पर्धेतील द्वितीय क्रमांकाचा मानकरी हे नामांकन देण्यासाठी आम्ही विनंती करतोय. द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलाय, हे नामांकन आम्हाला पुरस्कृत केले प्रकाशजी जोरे साहेब, विवेकजी शेळके साहेब या आपल्या उपस्थितीमध्ये द्वितीय क्रमांकाचं नामांकन आपण देणार आहोत. रामजी जोरे साहेब देखील आपल्याला पाहायला मिळतात. भागवतजी दंडिले साहेब, आत्मारामजी जोरे साहेब, सुनील यमकर साहेब या आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हे नामांकन आपण देणार आहोत. चला, जे जे नावं घेतलेली आहेत लगेचच या. दंडिले साहेब आपण सुद्धा या. आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हे नामांकन आपण देणार आहोत. राम जोरे साहेब या. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या.
या स्पर्धेतील द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलाय पद्मावती रामेल हा संघ ठरलाय सह्याद्री चॅम्पियन ट्रॉफीचा द्वितीय क्रमांकाचा मानकरी. वेल प्लेड. चला या संपूर्ण टीम 5000 कॅश प्राइज. रामेल संघ या, सर्वांनी यायचंय, सर्वांनी या. हा विजय कोणी एकट्याचा नाही, आपल्या सर्वांचा आहे, तर सर्वांनी आपण जॉईन व्हायचंय. बोला गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की, पद्मावती माते की. चला आता इथे द्वितीय क्रमांकाचं 5000 रुपयाचं कॅश प्राइज आणि हा भव्य दिव्य चषक देऊन या संघाला केलं जाते सन्मानित. वेल प्लेड पद्मावती क्रिकेट संघ रामेल. आणि खऱ्या अर्थानं आज पहा आनंदा यांना जी त्यांनी मेहनत घेतली त्याचं फल मिळालं. वेल प्लेड. पुढील वाटचालींसाठी या संघाला भरपूर साऱ्या शुभेच्छा असतील. चला आता champion is the champion, who is the champion. चला जे मान्यवर आहेत सर्वांनी या, जेवढे मान्यवर आहेत त्यांनी सर्वांनी प्रथम क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी जायचं आहे. Champion is the champion, who is the champion या प्रश्नाचं उत्तर मिळालंय. कॅश प्राइज 10,000 आणि हा भव्य दिव्य चषक जिंकला. कोणी विचारलं तर अभिमानाने सांगा, सह्याद्री चॅम्पियन ट्रॉफीचा अंतिम विजेता संघ ठरलाय माऊली वॉरियर्स सडा वाघापूर. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. बोला गणपती बाप्पा, गावदेवी माते की, एकविरा माते की, हर हर. धन्यवाद. बाळूमामाच्या नावाने अभिनंदन, खूप साऱ्या शुभेच्छा पुढील वाटचालींसाठी. आयोजकांना देखील शुभेच्छा असतील. या स्पर्धेमध्ये आम्हाला कॉमेंट्री करण्याची संधी दिली त्याबद्दल मनापासून आपले आभार. आणि मी कॉमेंटेटर सुनील लांबोर.